नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आदरणीय व्यासपीठ, आपले पण जिल्हा परिषद पंचायत समितीचे सखारामदादा मासाळ व बाकीचे व्यासपीठ सर्व, आजी माजी सैनिक संघटना आजपर्यंत कुठल्याही इथं संघटना म्हणून कुठल्याही उमेदवाराला आपण अजून असा पाठिंबा दिला नव्हता. यावेळेला थोडंसं काहीतरी चित्र बदलायचा विचार चालला आहे, कारण का की गावचा विकास होण्यासाठी आम्हाला नवीन उमेदवारची आम्हाला गरज होती गावात. त्यासाठी आम्ही महेश गावडे यांना आम्ही सपोर्ट पूर्ण पूर्ण पाठिंब्याने आम्ही त्यांना मदत करत सहकार्य करत आहोत. आणि काय जे माजी सैनिकाची संघटना आहे त्यांनी प्रश्न सोडवतील, आम्हाला त्याची पूर्णपणे अपेक्षा आहे. एवढंच बोलून दोन शब्द.
तुम्ही जे आज चांगल्या कामासाठी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि भाजप नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी तुम्ही एक चांगला एक प्रकल्प तुम्ही राबवला, या भाजपला निवडून देण्यासाठी आणि भाजप ही पॅनेल आपल्या आलं पाहिजे, जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा लागला पाहिजे आणि जर पंचायत समितीवर पंचायत समितीचा भाजपचा झेंडा लागला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही सर्वांनीच येऊन आज जे पाठिंबा दिला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला, त्याबद्दल सर्व या मी सैनिकांचं मी आभार मानतो आणि त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि तुम्ही मला सर्व मला व भाजपचे जे दोन उमेदवार आहेत त्यांना आपण बिनशर्त सगळा असा पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि एवढं बोलून मी थांबतो.
एका उमेदवाराला आपल्या पंचवीस तीस वर्षाचा दांडगा अनुभव आहे, प्रशासनाचा असू दे किंवा काम करण्याचा असू दे, जिल्हा परिषदेचा अनुभव आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करण्याचा. आणि दुसरे उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत आणि आता
तिसरं तिसरं तिसरं
तिकडे पण दिलाय का?
पाच पंचायत समितीचा नाही, सगळीकडे सगळे
तिकडे पण पाठिंबा दिलाय का? आहेत का? आणि बाज पंचायत समितीचे उमेदवार दुधाळ मॅडम, या तिन्ही उमेदवारांना तुमच्या संघटनेतर्फे तुम्ही पाठिंबा दिला त्याबद्दल मी भाजप पक्षाच्या वतीनं, डफळापूर जिल्हा परिषद गट भाजप पक्षाच्या वतीनं तुमचं आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही आता तुमचा पाठिंबा देऊन तेवढ्यावरच न थांबता तुमच्या आता प्रत्येक जो एक्स आर्मी मॅन असतो तो समाजातल्या बऱ्याच लोकांना मदत करत असतो, मग ते आर्थिक असू दे किंवा आणि कुठल्या स्वरूपाचे असू दे. तुमच्या जवळ जे येणारे जी लोक आहेत, तुमच्या आजूबाजूचे असतील, शेजारी पाजारी असतील, तुमचे मित्र असतील, त्या सर्वांना तुम्ही सांगितलं पाहिजे की भाजपच्या प्रवाहात आपण गेलं पाहिजे. हे काय म्हणजे जात धर्म ह्याच्या पलीकडं हा पक्ष आहे. विकास करण्यासाठी आपला आता वर नरेंद्र मोदी आहेत, राज्यात देवेंद्र फडणवीस आहेत, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत दादा, आपले तालुका तालुक्याचे आमदार आहेत पडळकर साहेब. आणि आता ही चेन पूर्ण व्हायची असेल तर पंचायत समिती, जिल्हा परिषद हे आपल्या विचाराचा, आपल्या पक्षाचा जर माणूस तिथं जर बसला तर आपल्याला काम करायला आणि आपल्या भागात चांगला निधी आणायला त्याची मदत होणार आहे. यासाठी तुम्ही सर्वांनी आमच्या भाजपच्या उमेदवारांना मदत करण्यासाठी तुम्ही स्वतः तर आता पाठिंबा दिलेलाच आहे, पण तुम्ही तुमच्या शेजारी, तुमचे मित्र, पाहू पै पाहुणे यांना सर्वांना विनंती करून आमच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं चांगला आशीर्वाद, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
देतो. पण दिलीप काका, तुम्हाला विशेष धन्यवाद द्यावे वाटतील की पाठीमागच्या चार पाच वर्षापासून माझी सै आजी माजी सैनिक संघटना कार्यरत झाली आणि काहीतरी काम दिसायला लागलं. म्हणजे आमच्या सरपंच पदाच्या कालावधीत सुद्धा त्याची खूप धडपड होती, बरेच समस्या घेऊन येत होते. अगदी बस स्टँडच्या प्रश्नासाठी बऱ्याच वेळा धडपडले, आजी माझ्या आमदारांपर्यंत धडक मारली आणि शेवटी त्यासाठी निधी मंजूर करून घेतला. त्यामध्ये नक्की तुमचं श्रेय आहे. तर आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला त्याबद्दल तुमचं विशेष अभिनंदन करतो आणि ही अशीच तुमची धडपड चालू राहावी आणि आपला देश सुरक्षित आहे नरेंद्र मोदी यांच्यामुळे आणि सैनिकांवरती त्यांचं विशेष प्रेम आहे आणि त्या त्याचा विचार करून सुद्धा तसेच इथले स्थानिक उमेदवार महेश गावडे यांच्याशी तुमची झालेली चर्चा, तसेच आता आपले आमदारसुद्धा दमदार आहेत, म्हणजे आपण त्यांच्यापर्यंत फक्त पोहोचलंच पाहिजे. त्यांच्या फोनमध्ये त्यांच्या शब्दात दम आहे की त्यांच्या फोनवर कामं होतात, त्यांच्या पत्रांवर कामं होतात आणि माजी सैनिकांची धडपड आहे. तुम्ही असं धडपडत राहिला तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार आणि तुम्ही जर कामाचा मागणी समस्या मांडत गेला, पाठपुरावा हे दोन उमेदवार नक्की करतील, आमदार साहेबांपर्यंत पोहोचता येईल आणि आपल्या गावातील बऱ्याच समस्या सुटण्यासाठी काय होईल, त्याचा फायदा होईल. तर दिलीप दादा असतील, अनिल मेजर असतील, बाकी सर्वच मंडळी आमचे अशोक काका आहेत. तर मी बघतोय की यांची धडपड सुरू असते की गावातील समस्या, तर आता येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा तुम्ही प्रतिनिधी म्हणून यावं असं आव्हानही करतो आणि पाठिंबा दिला त्याबद्दल परत एकदा तुम्हाला काय करतो, धन्यवाद देतो.
या निमित्त आपल्या इथं उपस्थित माननीय आकारामदादा मासाळ, दिग्विजय चव्हाण, शंकर वगरे सर, बंडू सर, तसेच आपले उमेदवार महेश गावडे, दुधाळ चेअरमन साहेब, अध्यक्ष संघटनेचे तुमच्या जाधव सर, दिलीप जाधव सर साहेब आणि आपण उपस्थित सर्व आजी माजी सैनिक संघटना यांचे प्रतिनिधी आणि उपस्थित वडीलधारी मंडळी आणि मित्र, आज खरोखरच अभिमानाचा क्षण आहे. का म्हणतोय? कारण का आयुष्यभर आपल्या मुलाबाळाची पर्वा न करता सीमेवर लढत असताना जीव मुठीत धरून काय परिस्थिती होत असेल त्या बर्फातून किंवा त्या सीमेवर लढत असताना, आणि ते करून आपण सर्वजण ज्या वेळेला सेवानिवृत्त झाला त्याच्यानंतर आपापल्या परिवारात न राहता, आपल्या परिवारात गुरफटून न घेता कुठेतरी समाजसेवेची आपल्याला एक आस लागली आणि तीच आस लागली असताना तुम्हाला सुद्धा कुठेतरी समाजसेवा करावी अशी वाटली आणि त्या समाजसेवेला तुम्हाला कुठल्या तरी काही म्हणजे काहीतरी अडचणी आल्या असतील, त्या तुम्हाला लोकप्रतिनिधींची सुद्धा गरज लागली, आज गरज आहे असं वाटतंय, त्यासाठी तुम्हाला योग्य माणूस पण हवा असतो. आपण आपण का काम करत असताना काही मगाशी सरांनी सांगितलं तसं एस टी स्टँडसाठी असू दे किंवा तुम्हाला एखादी समाजसेवेसाठी इतर कुठलंही काम करत असताना काही अडचणी येत असतील, त्यासाठी लोकप्रतिनिधींची गरज लागत असताना आपण दिलेले उमेदवार हे उच्च शिक्षित आहेत, मासाळ मॅडम असू देत, गावडे साहेब असू देत सगळे, आणि त्यात आम्ही सर्व सुद्धा तुम्हाला त्या साथीला कधीही तयार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही खरोखरच यांना पाठिंबा द्या देण्याचा निर्णय घेतला तो खरोखरच चांगला आहे. मोदी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आपले आमदार साहेब, ही अशी चेन खरोखरच एक चांगली आहे आणि आपल्या माध्यमातून सुद्धा हा गावचा विकास किंवा आपल्या मतदारसंघाचा विकास करायला खरोखरच एक चांगली संधी आपल्या लोकांना मिळालेली आहे. हा खरोखरच आपण निर्णय घेतलेला खरोखरच मनापासून चांगला आहे आणि त्याचे स्वागत करतो आणि आपण पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही सर्व जिल्हा परिषद गटाच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपले आभार मानतो.
पाहून दान करावे. आपण दान करणार आहे, पण दान घेणाऱ्याचं पात्र निकोप आहे की नाही हे सुद्धा बघण्याची जबाबदारी आपली आहे. आणि तुम्ही आज देशाचं संरक्षण करून इथपर्यंत आलाय म्हणजे तुम्हाला त्या निवड करण्याची निवड जी केली भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना तुम्ही जो पाठिंबा दिला, तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्यांच्याकडून काहीतरी घडणार आहे आणि या देशाचं, या भागाचं, या जिल्ह्याचं, या तालुक्याचं काहीतरी चांगलं घडायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी बरोबर जावं लागेल. ही तुमच्या संघटनेने जी घेतलेली भूमिका आहे खरोखरच वाखाणण्याजोगी आहे बांधवांनो. आणि येणाऱ्या काळामध्ये आकाराम दादा असेल, आता दिग्विजयनं सांगितलं त्यांनी पाच पंचवीस वर्ष काम केलं या भागामध्ये. आणि महेश गावडे आपला मितभाषी आहे, बोलतो कमी पण काम ज्यादा या गड्याचं आहे. तुम्हाला दिलेला शब्द आहे तो पक्काच करणार. त्यामुळं तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे, तुम्ही देशाची धुरा सांभाळलेली आहे. आमच्या डफळापूर गटाच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांची निश्चितपणे चांगलं सांभाळणार आणि त्यांचा त्यांना विजय करून या डफळापूर जिल्हा परिषद गटावर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवणार अशी मी आपल्याकडनं आशा व्यक्त करतो.
महाराष्ट्र भारतीय माजी सैनिक संघटना आणि डफळापुरातील माजी सैनिक संघटना असोसिएशन यांच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. माजी सैनिक संघटनेच्या वतीने पूर्ण बहुमत मिळालेलं आहे. त्याच्यानंतर भाजपला कमळ चिन्हाला पूर्ण सैनिक संघटनेच्या वतीने बहुमत दिलेलं आहे आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाखा दिरग्याळ शेळकेवाडी डफळापूर ह्यांना आमच्यातर्फे भारतीय जनता पार्टीला शंभर आणि एक टक्के बहुमत येईल आणि पूर्णपणे सांगतो की मी जादा बहुमतानं जिंकून येईल ही माझी आशा आहे.